Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुण्यातील मनसेचे नेते वसंत मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जय महाराष्ट्र केला आहे. प्राथमिक सदस्य आणि इतर सर्व पदाचा राजीनामा देत सोशल मीडियावरून त्यांनी पत्र शेअर केले आहे. याबाबत खासदार संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. नेमके संजय राऊत काय म्हणाले ते पाहूया.
की आता वसंत मोरे यांनी त्यांच्या पक्षाला रामराम ठोकला, त्याच्यावरती मी काय मत व्यक्त करणार? त्यांनीच मत व्यक्त केलं पाहिजे. त्यांनी रामराम का ठोकला, त्यांचा पुढला पुढली दिशा काय आहे, लोकसभा लढणार असेल तर कोणाकडून लढणार आहे. फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये, कारण ते स्वच्छ आहेत स्वतःच. त्याच्यामुळे चांगला कार्यकर्ता, मी त्यांना ओळखतो. जसे पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर आहेत, तसे वसंत मोरे आहेत माझ्या माहिती. पवार साहेबांची भेट घेणं गुन्हा आहे का?
महाविकास
पवार साहेब हे या देशाचे नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आणि त्यांना भेटून जर त्यांनी काही मार्गदर्शन घेतलं असेल तर नक्कीच त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होईल.
वसंत मोरे यांच्या राजीनाम्यामुळे राजकीय वर्तुळात अनेक चर्चा रंगताना दिसून येत आहेत. News bureau, Kishori Ghaywat, time Maharashtra.